पाहू शकता, खरसुंडी सिद्धेश्वर यात्रेनिमित्त, सिद्धनाथाच्या यात्रेनिमित्त भरलेला खिल्लार जनावरांचा बाजार, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. हा बाजार पाच एक वीसशे सव्वीस पर्यंत राहणार आहे. पाहू शकता, जबरदस्त खिल्लार आहेत, चौकोनी मजबूत शरीरयष्टीचे आहेत. बाबा, वय काय खोंडांचं? हां,
दोन अडीच वर्ष आहेत.
पलीकडचेच आदत आहे का दात लावलाय?
दोन्ही पण आदत आहेत, दोन्ही आदत दोन्ही पण आदत.
दोन्ही आदत आहेत. काय किंमत सांगितली
तिच्या इकडे दोन लाख रुपये.
जोडीचं? आपलं नाव पत्ता द्या.
नाव भाऊसाहेब अंदाज पाटील पाडळी,
तालुका,
शिराळा, जिल्हा सांगली.
Mobile number.
अठ्ठ्याऐंशी तीस छत्तीस एकोणपन्नास सत्याहत्तर. बाबाचं नाव सांग.
व्यवहारात कमी जास्त होतील?
होणार होणार काय होणार, काय अडचण नाही.
होतं, ठीक. पाहू शकता कशा प्रकारचे खिल्लार आहेत. सुंदर आखीव रेखीव देखणे खिल्लार आहेत. पाहू शकता कशा प्रकारचे खिल्लार आहेत. कुठल्या वळूच आहे?
ही ओळख आहे आपल्या ह्याच्या
हां, बरं, काय किंमत सांगितली खोंडाचं?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. वय काय आहे?
वय दहा महिने.
दहा महिन्याचं आहे. आपलं नाव पत्ता सांगा.
नाव कुमार तुकाराम कदम, भेंडवड,
गाव, तालुका,
खानापूर, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर आहे सांगा की.
आई ऐंशी बत्तीस एकोणपन्नास एकोणऐंशी.
हां, पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. बाबा, का लोड आहे काय?
कालवड
गाब आहे का खाली आहे?
अरे काय माहित आहे.
हां,
तीन महिने का बाय.
काय वय आहे कालवडीचं?
चौशे चौशी.
कुठल्या वळूचे?
चौशे पण किती वर्ष झाली बघा, दोन अडीच तीन वर्ष.
तीन वर्ष धरून चाला.
तीन वर्ष तीन वर्ष.
आपलं नाव पत्ता?
मुडे यशवंत मुडे.
हां, यशवंत पिरा मुंडे. गाव?
मुडे मुडे मुंडे नाही मुडे.
मुडे. गाव?
मुडेवाडी.
मुडेवाडी जो नाव मुडे,
मुडे मुंडेवाडी.
मुडेवाडी.
मुडेवाडी आहे म्हणून वाडी, मुडेवाडी.
मुडेवाडी.
मुंडेवाडी.
मुडेवाडी.
हां, काय किंमत सांगितली?
मुंड्याची किंमत ती सत्तर हजार सांगितली.
सत्तर हजार रुपये. मोबाईल नंबर आहे का?
आहे अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठेचाळीस सत्तर सहासष्ट.
सांगा की. ओके.
बाबा, किती वयाचा खोंड कोणाचा आहे? सायदा ते कशाला वापरलाय?
आपलं शेतीलाच आहे बा.
शेतीला वापरलाय. काय किंमत सांगताय?
किंमत एक लाख दहा सांग.
एक लाख दहा.
हम्म.
कुठल्या वळूची पाहिजे आहे?
शिवळू कडे आटपाडीच्या वळू.
आटपाडीच्या. आपलं नाव पत्ता सांगता?
हो.
सांगा बरं.
बनपुरी गाव, चौगुले आडनाव.
चौगुले, गाव बनपुरी,
हां, राजाराम मारुती चौगुले.
राजाराम मारुती चौगुले.
हां.
मोबाईल नंबर आहे
बहात्तर अठरा ब्याऐंशी चौदा सत्तावीस
बहात्तर अठरा ब्याऐंशी चौदा सत्त्याण्णव सत्तावीस.
सत्तावीस.
हां,
सावळ्या माळ्याचा
कोणत्या
मच्छिंद्र भाव सावळे
सावळ्या वळूच आहे? कोणत्या गावातला?
कलेक्टर मधला.
कलेढोणमधला. मच्छिंद्र माळी यांच्या. वय काय आहे आता कालवडीचं?
आठ महिने.
आठ महिन्याची कालवड आहे. काय किंमत सांगितली?
पंधरा हजार.
हां,
पंधरा हजार.
आपलं नाव पत्ता सांगा.
नाव चेतन बाबा बुधावले, राहणार कलेढोण, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
Mobile number.
पंच्याहत्तर झिरो सात सत्त्याण्णव दहा साठ.
काय वय आहे मालक इथं?
वय आहे की एक वर्ष.
एक वर्षाचा. काय किंमत सांगितली?
त्याची एक एकावन्न.
एक एकावन्न. कुठल्या वळूच आहे?
हे लिंबूडच्या.
लिंबूडच्या. कुणाच्या वळूच आहे?
प्रशांत मेटकर.
प्रशांत मेटकरे. अजून कोणते कोणते आहेत?
ही एक आहे, दुसरं एक.
त्याचं वय काय?
त्याचं नऊ महिने.
नऊ महिने. काय किंमत सांगताय?
त्याचं पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. आणि तो बसलेला?
त्याचं साठ हजार.
साठ हजार. वय काय?
वय ते सात महिने.
सात महिने. कुठल्या वळूच आहे?
ते बी लिंबूडच्या.
लिंबूडचेच. आपलं नाव, पत्ता, फोन नंबर द्या.
प्रकाश उत्तम पाटील झरे.
प्रकाश
उत्तम पाटील झरे.
उत्तम पाटील झरे, तालुका?
तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Mobile number?
शहात्तर सहासष्ट
शहात्तर सहासष्ट सत्तावीस अकरा ब्याण्णव.
सत्तावीस अकरा ब्याण्णव.
ओके.
सलगरे खिल्लार पाहू शकता आपण. सलगरे भागात अशा प्रकारच्या भरपूर गायीन खोंड बघितले. पाच महिन्याचं आहे. किंमत काय सांगितली?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. आपलं नाव पत्ता सांगा.
पुजारवाडा अमित पुजारी, पुजारवाडा आटपाडी.
हम्म. Mobile number?
सत्तर सत्तावन्न सोळा छप्पन अकरा.
सत्तर सत्तावन्न सोळा छप्पन अकरा.
छप्पन अकरा.
हा कोण? ती कालवड कोणाची आहे?
कुठले?
ती कालवड समोरची.
ते बी आमचे.
वय काय?
तिथं दहा नऊ दहा महिना आहे.
नऊ दहा महिने. कुठल्या वळूचे?
ते बेंगेवाडीचे ते नजीर शेख त्यांचे.
बिंगेवाडी, नजीर शेख,
हा, असं काय तर नाव आहे त्यांचं.
बिंगेवाडी असलम शेख यांच्या ते चित्राकोसा सिद्धापूर लाईनचा जो वळू आहे त्याचे आहे.
हा, त्याचे.
काय किंमत सांगितली कालवडीची?
कालवड पंचवीस हजार सांगतो.
पंचवीस हजार. ती पलीकडची कालवड,
ते आमचीच आहे.
तिचं वय काय? पाहू शकता कशा प्रकारची कालवड आहे. हिचं वय काय?
अठरा एकोणीस महिने झाले.
एकोणीस महिने. काय किंमत सांगताय?
तिचे सत्तावीस हजार सांगतो.
सत्तावीस हजार. कुठल्या वळूची आहे काय माहित आहे?
शे ते सोनार सिद्ध मध्ये सोनार सिद्ध
सोनार सिद्ध. कोणाचा? चव्हाणांचा वळू.
चव्हाणांचा वगैरे.
पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असतील कालवडी त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. मला
एक बोला की.
किती वयाचा खोंड आहे हा?
हा सात महिन्याचा खोंड आहे.
सात महिने. कुठल्या वळूचा आहे काय माहीत?
हे बनपुरी बनपुरी ठेंगलीचा ओळख हे आहे.
बनपुरी ठेंगले बुवांच्या वळूचा आहे. काय किंमत सांगितली याची?
ह्याचे सांगितले की पस्तीस.
पस्तीस हजार रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
कधी सांग. आमचं गोंदिरा भागवत मरगळे, आटपाडी.
हम्म. Mobile number?
अठ्ठ्याहत्तर दोनशे दहा दोनशे अठ्ठ्याहत्तर अठ्ठावीस.
ओके. ह्या खोंडाचं वय काय?
बोला.
हे सात महिन्याचं खोंड आहे.
सात महिन्याचा. कुठल्या वळूचा आहे काय माहीत आहे?
जवळचं हा चिंक्याच आहे, सांगा की तुम्ही. चिंक्याच आहे, चिंक्याच.
चिनकेच्या वळूचा आहे.
शिवाजी संभाजी मेटकरी.
काय किंमत सांगितली?
त्याची सत्तर हजार रुपये किंमत सांगतोय.
सत्तर हजार.
साठ पर्यंत मागणी चालू आहे.
हम्म
आम्ही म्हणतोय पासष्ट पर्यंत जरी आलं तरी द्यायचं, असं चालू आहे.
हम्म ओके.
बघूया काय होतंय. आज बाजार चालू झालाय.
आणि हां, खरेदी विक्रीला चांगला बाजार आहे का?
हो, एक नंबर बाजार चालू आहे आज. काल जर थोडी नॉर्मल सुरुवात होती, पण आज चांगली सुरुवात झाली आहे सकाळपासून.
आज चांगली सुरुवात आहे. ह्या खोंडाचं वय काय?
इथं झालं की दहा महिने झाले.
दहा महिने. काय किंमत सांगताय?
ते किंमत सांगते पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. आणि तो बसलेला
याला आता काय ते एक वर्षावर झाला.
एक वर्षावर. काय किंमत सांगताय?
ते ते सांगते चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये.
आमच्या ह्या चार खोंडापैकी हा एक नंबरचा खोंड आहे.
व्यवहारात कमी जास्त होतील बाबा.
व्यवहारात काय नाही, दहा पाच हजार तशी कमी करू शकतो आम्ही पण.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर आहे.
अठ्ठ्याहत्तर दोनशे दहा दोनशे अठ्ठ्याहत्तर अठ्ठावीस.
ओके, धन्यवाद. मला पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी आवर्जून संपर्क साधा. धन्यवाद. कुठल्या वळूची पायदास म्हणायची? कुठल्या वळूचा खोंड आहे?
ही कुरवली जवळ, कुरवली पटवर्धन कुरवली.
हां, पटवर्धन कुरवली. कोणाच्या वळूचा?
ते
हुंबे. खोंड असलाच आहे दाखवलेला का कोसा आहे? असलाच आहे. वय काय झालं याचं आता?
ही नऊ महिने
नऊ महिन्याचं. काय किंमत सांगताय? हां,
म्हणजे सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये. आपलं नाव पत्ता सांगता? सांगा.
सांग रे.
मच्छिंद्र लक्ष्मण जावीर, राहणार सुपली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हां, Mobile number.
Mobile number नव्वद शहाण्णव चाळीस एकवीस नव्वद.
पाहू शकता ज्यांना कोणाला खिल्लार खोंड हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. पाहू शकता सकाळपासून इथं शेळ्यांचा बाजार होता. आता खोंड आलेले आहेत नवीन. सलगरे लाईन. बाबा कोणाचा खोंड आहे?
कोण आहे?
कुठल्या वळूचा आहे?
हे आग लावे, तानाजी आग लावे.
तानाजी आगला घेरडी
जवळा.
जवळा.
काय वय आहे याचं?
त्याचं वय अकरा महिन्याचं.
अकरा महिने. काय किंमत सांगताय?
एक लाख.
एक लाख रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
अं, माझं नाव किरण गळवे, राहणार वाकी शिवणे.
हां,
अं, माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ पाचशे पाचशे ऐंशी.
शिवनेत राहता का वाकीत राहता?
वाकी.
वाकीत. तो मोठा विकलेला वळू त्या वळूच आहे का? ओके, धन्यवाद. मला पाहू शकतो, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. वय काय खोंडाच मालक? सहा महिनेच. कुठल्या वळूचं खोंड आहे?
कोंबडवाडीचा राजा म्हणून.
कोंबडवाडीचा राजा म्हणून. काय किंमत सांगितली याची?
सांगितलं पंचायत.
पंचेचाळीस. आपलं नाव पत्ता सांगा.
आबासाहेब दगडू शिंगाडे, राहणार शेनवडी, तालुका माण, जिल्हा सातारा.
Mobile number.
चौऱ्याहत्तर वीस सत्त्याण्णव बहात्तर झिरो चार.
एवढा एकच आहे का? तो एक. ह्याचं वय काय? चार महिने. कुठल्या वळूच आहे हा? ह्याची काय किंमत सांगितली? केवढ्याला दिला? पस्तीस. पाहू शकतो अशा प्रकारचे खिल्लार खोंड खरसुंडी यात्रेमध्ये येत आहेत. गरम रक्ताचे चपळ चालक. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. एक मिनिट.
हा बैलांची दोन्ही किंमत सांगतोय एक ऐंशी, बैल मागतात एक चाळीस ला.
एक लाख ऐंशी हजार सांगताय.
चाळीस हजाराला किंमत सांगते पण मागते एक चाळीस ला.
एक चाळीसला मागते ती.
एक सायदा ते आहे, एक कडे जाती आहे.
हा कडदाते आहे
हा
आणि हा सायदाते.
हा हा साधा ते आहे.
कोणत्या कामाला वापरलेत?
शेती कामाला सगळ्या
शेतीच्या सर्व कामाला वापरलेले आहेत.
शेतीच्या सर्व कामाला चालतायत.
सर्व शेती कामाला आणलेत, उसात कुठं पाहिजे त्याच.
हा पाहिजे तर सांगतो की गाव तोंडोली,
आपलं नाव पत्ता सांगता? सांगा की. हां
पोपट राजाराम मोहिते, गाव तोंडोली, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
हां हां. Mobile number?
Mobile number दे राजा तुला दिला.
बहात्तर अठरा चौदा बावीस पंच्याऐंशी.
बहात्तर अठरा चौदा बावीस पंच्याऐंशी. ओके. केवढ्याला दिला हा?
साठ हजार रुपये दिला.
साठला दिला. जुळलेला आहे?
दाताला जुळलाय.
शेती कामाला वापरलाय का सगळ्या?
शेती कामाला गायाला.
पाहू शकता, साठ हजाराला बैल दिलेला आहे. कशा प्रकारचा मोठा दिप्पड दात. आणि तो किती जाते?
तो सहा दाते.
साय दाती.
तो बी दिलाय.
हा कितीला दिला?
ह्यो पासष्टला दिलाय.
पासष्टला दिला. पाहू शकता, अशा प्रकारचे खिल्लार बैल पण भेटतायत खरसुंडी यात्रेमध्ये. मोठ्या मापाचे ताकदीचे धिप्पाड आणि शेतीकामासाठी लागणारे एकदम ताकदीचे मजबूत शरीरयष्टीचे मोठ्या मापाचे खिल्लार भेटतायत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी खरसुंडी यात्रेला अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.